mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका Kavita Murumkar यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. मी संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचं ठरवलं. महार मांग, माळी कुणबी, ब्राह्मण या साऱ्या जातीच्या स्त्रिया हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र आल्या. एकाच जाजमावर बसल्या. माझ्या शाळेतल्या मुलींनी भाषणे केली. कुणी कवन ओव्या म्हटल्या तर कुणी पाठ वाचले. सर्व जातीच्या स्त्रियांना एकत्र आणण्याच्या माझ्या धडपडीला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं. सदाशिव गोवंडे, चिपळूणकर, भवाळकर या सुधारणावाद्यांनी ब्राह्मण स्त्रियांसाठी वेगळी शाळा काढण्याचा प्रस्ताव ज्योतिरावांजवळ ठेवला. ब्राह्मण लोक स्त्रियांना विद्या द्यायला तयार होत आहेत हे पाहून आम्हा दोघांना आनंद वाटला. मुंबईचे न्यायमूर्ती सर थॉमस अर्स्किन पेरी यांनी आमच्या शाळेच्या कामाबद्दल कौतुक करून देणगी पाठवली होती. इथून पुढे ते देणगी पाठवत राहणार असं आश्वासनही त्यांनी दिलं होतं. शाळेत शिकवणारे प्रशिक्षित शिक्षक तयार करण्यासाठी ज्योतिरावांनी अध्यापक वर्गाची स्थापना केली. ज्योतिराव आणि मी शिक्षकांना प्रशिक्षण देऊ लागलो. फातिमानेही या प्रशिक्षणात भाग घेतला. कुशाग्र व हुशार असलेली फातिमा आता प्रशिक्षित शिक्षिका झाली होती. शूद्रातिशूद्रांचे आणि स्त्रियांचे कैवारी म्हणून ज्योतिरावांचे नाव आता सर्वदूर पोहोचत होते. शिक्षा मंडळीचे अध्यक्ष सर थॉमस अर्स्किन पेरी यांना ज्योतिरावांच्या कार्याचे विशेष कौतुक होते. ते अधूनमधून ज्योतिरावांना भेटत, शाळेच्या अडीअडचणींविषयी चौकशी करीत, प्रोत्साहन देत. ज्योतिरावांच्या कार्याचे कौतुक करणाऱ्या आणि शाळांची दखल घेणाऱ्या बॉम्बे गार्डियनमधील लेखांची कात्रणे आमच्या घरी टपालाने पाठवत. पुणे संस्कृत पाठशाळेचे प्रमुख मेजर थॉमस कॅन्डी, आयुक्त रिव्ज आणि हैदराबादचे कर्नल मेडेज टेलर हे सारे प्रतिष्ठित इंग्रज अधिकारी आता ज्योतिरावांचे स्नेही झाले होते. ज्योतिरावांच्या कार्याची महती लोकांना पटू लागली होती. शिक्षणाचे महत्त्व आता दीन दलित, माळी कुणबी बंधू भगिनींना पटत होते. ज्योतिरावांनी दाखवलेल्या उजेडाच्या वाटेवर साऱ्यांची पावलं हळूहळू पडत होती. ज्ञानाच्या रानवाटेचा हमरस्ता झाला होता. तो राजमार्ग होणार हे नक्की होतं. सारे लोक आपुलकीनं, जिव्हाळ्यानं ज्योतिरावांना बा म्हणू लागले. माझ्या या बंधू भगिनींच्या नजरेत आम्ही दोघं मायबाप होतो. लोकांच्या प्रेमाने ज्योतीचा ज्योतिबा झाला होता. माझ्याही मनातल्या ज्योतिरावांचे ज्योतिबा झाले होते.
ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, पुना ऑब्झर्वर यांचे अंक मी वाचित असे. ज्योतिबांविषयी दोन टोकांची मते अथवा प्रतिक्रिया असत. काहींच्या मते ज्योतिराव हे युगप्रवर्तक, सामाजिक समतेच्या क्रांतीचे आद्यजनक आहेत, तर काहींच्या मते धर्मबुडवे, इंग्रज धार्जिणे आहेत. सरकारी शिक्षा मंडळीने ज्योतिबांचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य, त्यांचा त्याग, कष्ट सारे हेरले होते. त्यांनी ज्योतिबांच्या कार्याची माहिती लंडनमधील कंपनी सरकारला पाठवली होती. लंडनमधील कंपनी सरकारने ज्योतिबांच्या शैक्षणिक कार्याचे कौतुक केले व त्यांचा गौरव करण्याचे ठरवले. 12 जूनच्या पुना ऑब्झर्वरच्या अंकात यासंबंधी बातमी आली की आपल्या देशबांधवाच्या उद्धारासाठी ज्योतिबांनी जे महान प्रयत्न चालवले आहेत त्याविषयी आम्ही वाचकांना माहिती दिली आहेच. आम्ही असे ऐकतो की स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी जे प्रशंसनीय कार्य केलं आहे त्याविषयी सरकारकडून त्यांना 200 रुपये किमतीची शाल बक्षीस मिळणार आहे. 1852चं साल होतं. 16 नोव्हेंबरला ज्योतिरावांचा गौरव करण्यासाठी विश्राम बागवाड्यात सरकारने तो सोहळा आयोजित केला होता. आदल्या दिवशी अर्थातच 15 नोव्हेंबरला विश्राम बागवाडा रंगीबेरंगी पताका व रंगीबेरंगी फुलांच्या माळांनी सजला होता. बापूसाहेब मांडे, अण्णासाहेब चिपळूणकर, सदाशिव गोवंडे, मोरोपंत वाळवेकर ही सारी मंडळी, सरकारी नोकर, ज्योतिरावांचे विद्यार्थी सारेजण विश्राम बागवाड्यावर धावपळ करीत होते. बाहेरगावचे अनेक प्रतिष्ठित इंग्रज अधिकारी, विलायती स्त्री पुरुष या कार्यक्रमास येण्यास उत्सुक होते. आदल्या दिवशी ज्ञानप्रकाशच्या अंकात उद्या होणाऱ्या विश्राम बागवाड्यातील ज्योतिरावांच्या गौरवाची बातमी छापून आली होती. ज्ञानप्रकाशची ही बातमी मी पुन्हा पुन्हा वाचत होते. त्यात लिहिलं होतं, सर्व जातींचे मुलास ज्योतिबा फुले हा फार मेहनत करून लिहिणे वाचणे शिकविते. हे स्तुत्य कामास सरकारने सन्मानार्थ एक शालजोडी देण्याचा हुकूम केला आहे व ती शालजोडी बोर्डाचे मार्फत कचेरीकडून सदरहू गृहस्थास उद्या देणार आहोत. या कामाने वृद्ध लोक नाखुश होतील, परंतु तरुण खुश झाल्या वाचून राहणार नाहीत. पुण्यातील कर्मठ ब्राह्मणांनी या सत्कारास विरोध केला, नापसंती दाखवली. त्यांच्या मते महावस्त्र हे ब्राह्मण विद्वानास द्यायला पाहिजे. ज्योतिरावांसारख्या माळ्याला महावस्त्र देऊन सरकारने ब्राह्मणांचा अपमान केला आहे. स्त्रियांना शिक्षण देऊन धर्म बुडवणाऱ्या ज्योती फुलेचा मुळातच असा काही गौरव सन्मान करण्याची भानगड सरकारने करायलाच नको होती, असं शास्त्री पंडितांचं मत होतं. 16 नोव्हेंबरचा दिवस उजाडला. पुण्यातील काही ब्राह्मण आळीत सुतकी वातावरण होतं, तर गंजपेठ, मीठगंज, भवानीपेठ, वेताळपेठ, घोरपडेपेठ या पेठांमधून एखाद्या सणाचा उत्साह होता. मला तर भल्या पहाटेच जाग आली होती. सडा सारवण उरकलं, अंघोळ देवपूजा झाली. देव्हाऱ्यातल्या शिवशंकराच्या मूर्तीला आज माझ्या हातांनी मी फुलांचा हार माळला, फुले वाहिली. बालपणापासून माझी शिवशंकरावर श्रद्धा होती. ज्योतिरावही माझ्याबरोबरच उठले होते. अंघोळ आटोपून ते लिहित बसले. आजकाल ते सतत लेखनात मग्न असायचे. सध्या ते नाटक लिहित होते. माझी देवपूजा झाली. मी ज्योतिरावांना ओवाळण्यासाठी औक्षणाचं ताट केलं.
देवघरातल्या नंदादीपानं आणि औक्षणाच्या ताटातल्या निरंजनानं आमची ती दीड खणी खोली उजळली. समईचा स्निग्ध प्रकाश घरभर पसरला होता. मी पाटाभोवती छानशी फुलांची रांगोळी काढली. लिहिण्यात मग्न असलेल्या ज्योतिरावांना औक्षणासाठी साद घातली. पुढ्यातले कागद टाक बाजूला सारून एखाद्या निरागस बालकाप्रमाणे ज्योतिराव पाटावर येऊन बसले. डोईवरचा पदर नीटनेटका करून मी औक्षणाचं ताट हातात घेतलं. निरंजनाच्या स्निग्ध मंद तेजाने ज्योतिबांची करारी मुद्रा अधिकच तेजस्वी वाटत होती. त्यांच्या कपाळावर मी कुंकुम, गंध, अक्षता लावल्या. बाराबंदी, तांबडं मुंडासं, पांढरं धोतर नेसलेले ज्योतिबा इतके रुबाबदार दिसत होते की जणू माझ्यासमोर साक्षात शिवशंकर बसले होते. निरांजनाने ओवाळत मी ज्योतिबांना औक्षण करत होते. निरांजनाचं प्रतिबिंब त्यांच्या डोळ्यात दिसत होतं. निरांजनाच्या उजेडात ज्योतिरावांचा चेहरा न्याहाळताना मला वाटलं, हा माझा धनी जणू भोळा सांबच. सर्वांच्या कल्याणासाठी समुद्र मंथनात निघालेलं विष पिणारा भोळा सांब आणि दीन दलितांच्या कल्याणासाठी, स्त्री जातीच्या उद्धारासाठी अहोरात्र कष्ट करणारा, गणगोतांनी आणि सनातनी ब्राह्मणांनी दिलेले दुःखाचे घोट गिळणारा माझा धनी भोळा सांबच आहे की. माझं ऊर भरून आलं, डोळे पाणावले. तो क्षणच इतका भाऊक होता की ज्योतिरावांच्याही डोळ्यात पाणी आलं. भाऊक झालेले ज्योतिबा म्हणाले, सावित्री, आज विश्राम बागवाड्यात होणाऱ्या गौरवापेक्षाही कितीतरी लाख मोलाचं आहे हे तुझं औक्षण करणं. हे सारं तुझ्यामुळं घडलं सावित्री. तू हातात पाटी पेन्सिल घ्यायला तयार झाली नसतीस, दगड धोंड्यांचा चिखल शेणाचा मार सहन करून शाळेत शिकवायला जायला तयार झाली नसतीस, तर आजचा विश्राम बाग वाड्यातला सोहळ्याचा दिवस हा दिवस उजाडला असता. ज्योतिरावांचं बोलणं ऐकून मी इतकी गहिवरून गेले की काहीच बोलू शकत नव्हते. घ्या, तोंड गोड करा म्हणत गुळाचा खडा मी ज्योतिरावांच्या तळहातावर ठेवू लागले. इतक्यात आपले दोन्ही हात झटकन पाठीमागे बांधत आ करत ज्योतिराव म्हणाले, हातात का म्हणून तोंडात टाकतो गुळाचा खडा. हात गोड करणार आहेस की तोंड गोड करणार आहेस? ज्योतिबांचा स्वभाव मिश्किल. मी तोंडाला पदर लावून हसत म्हणाले, जी तोंडच गोड करायचंय पण आपापल्या हाताने. ते काही नाही, तुझ्या हाताने तोंड गोड कर म्हणत ज्योतिबांनी आ केला. अहो हे काय लहान बाळासारखं? लहान बाळच आहे मी, बायकोमध्ये आईचं रूप असतं, ठाऊक आहे ना तुला? ज्योतिबा माझे खांदे पकडत आत्यंतिक भावुकतेने म्हणाले, सावित्री, गेली 10 वर्षे माझ्या कांतेत मी माता शोधत आलोय. माझ्यासाठी माझी कांता हीच माझी माता आहे.
सावित्री, काही क्षणांसाठी तू माझी बायको असतेस, पण नंतर उरलेल्या साऱ्या क्षणांसाठी तू माझी आई असतेस. ज्या माझ्या जन्मदात्या चिमणा आईला मी कधीच बघितलं नाही, त्या माझ्या चिमणा आईला मी तुझ्या डोळ्यात पाहिलं, तुझ्या स्पर्शातून अनुभवलंय. आता मात्र माझ्या डोळ्यातून घळाघळा आसवं वाहत होती. ज्योतिबांच्या तोंडात मी गुळाचा खडा टाकला. आईनं बाळाला घास भरवावा तसं. ज्योतिबांच्याही डोळे आसवानी डबडबले होते. जगासाठी वांझोटी असलेली सावित्री आज आई झाली होती. ज्योतिबांची चिमणा आई. त्यांची चिमणा आई होऊन मला बिन आईचं हे लेकरू जीवापाड सांभाळायचं होतं. देवानं हे कसलं अनोखं आई पण मला बहाल केलं होतं.